नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूपच महत्त्वाच्या अशा झाडाबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही तुम्ही जे पानं आणि जे झाड ह्या व्हिडिओमध्ये बघत आहात हे आंब्याचे पानं आहेत. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अशा काही नैसर्गिक गोष्टी असतात की त्या औषधापेक्षाही जास्त काम करतात, असं काही लोकांना माहीत नसतं आणि म्हणूनच काही लोक अशा गोष्टींकडे दुर्लक्ष देखील करतात. मित्रांनो, मधुमेह, दमा आणि स्टोनसाठी अशा एक हिरव्या पानाचं औषधापेक्षा खूपच महत्त्वाचं हे काम ठरतं. मित्रांनो, आपण आंबे बघितलेच असेल आणि आंबे हे फळ खायला कोणाला नाही आवडत. मुलांपासून तर म्हाताऱ्यापर्यंत आंबा हा सगळ्यांना आवडीचा असतो. मित्रांनो, आंब्याची पानं ही आरोग्यासाठी देखील खूप फायद्याची आहे. मित्रांनो, जणू काही तो एक आरोग्याचा खजिनाच आहे असे तुम्ही समजू शकता. मित्रांनो, त्यातही एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही या पानांचा उपयोग कराल तेव्हा हलका हिरवा रंग असलेली आणि आकारानं छोट्या पानांचा उपयोग करा. नव्यानं निर्मित झालेल्या पानांचा प्रयोग जास्त चांगला असू शकतो. मित्रांनो, हिरव्या पानांमध्ये खूप काही असे फायदे असतात. हिरव्या पानांचा वापर कमी करून तुम्ही बरेच काही रोग दूर करू शकता. जसे की जर आपल्या शरीरात शुगर वाढली असेल तर शरीरातील आणि रक्तातील शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आंब्याच्या पानांचा खूपच फायदा होत असतो. आंब्याची पानं ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी खूप फायदेशीर आहेत, कारण यात असलेले टॅनिन इन्सुलिन प्रोडक्शन वाढवते आणि त्यामुळे ग्लुकोज शरीरात वाढत नाही. आंब्याच्या पानातील हॅप जे हॅप्लोग्लायसेमिक अशा नावाचा एक पदार्थ असतो, याच्या प्रभावामुळे ब्लड शुगरची पातळी ही कमी राहते. मित्रांनो, रोज सकाळी एक चमचा आंब्याची पानाचं जे ज्यूस असतं त्याचे सेवन केल्याने आपल्या शरीरातील रक्तातील साखर ही व्यवस्थित आणि मेंटेन राहते. एवढंच नाही तर कोलेस्ट्रॉलची समस्याही दूर करतं. मित्रांनो, जर का तुम्हाला कोलेस्ट्रॉलची समस्या आहे तर आंब्याची पानं तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. आंब्याच्या पानात फायबर, पेक्टिक आणि व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त प्रमाणात असते आणि एल डी एल किंवा हानिकारक कोलेस्ट्रॉलचा स्तर देखील कमी करण्यासाठी मदत होते. या व्यतिरिक्त तुमचं आरोग्य देखील चांगलं राहतं. मित्रांनो, दम्यापासून बचाव करायचा असेल तर आंब्याची पानं हे खूपच गुणकारी आहेत. आंब्याची पानं दमासारख्या आजारावर सुद्धा कंट्रोल करण्यासाठी काम करते. या फळाचा काढा बनवून त्यात थोडंसं मध मिसळून तुम्ही ही ते पिऊ शकता. याच्यामुळे तुम्हाला खूपच फायदा होईल दमाच्या आजारामध्ये.
मित्रांनो, एवढंच नाही, पोटासाठी सुद्धा हे खूप रामबाण आहे. पोटाच्या आजारातही आंब्याची पानं गरम पाण्यात टाकून ठेवा आणि सकाळी यातले पाणी गाळून रिकाम्या पोटी प्या. हे पाणी रोज प्यावे आणि त्यामुळे पोटाच्या अनेक समस्या आपोआपच कमी होतात. असे आंबे हे फळ जेवढेच खायला चविष्ट आणि फायदेशीर आहे तेवढीच त्याची पाने देखील महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.